हा बायानो, आली मी परत. अहो तुम्हाला सल्ला द्याय चांगला. हा थांबा थांबा, प्रत्येकाला सल्ला देते पण कमेंटच करत नाही ती हो. कमेंट केली म्हणजे कसं जीवाला बरं वाटतं. आता कसं झालंय, माझ्याकडे एकशे एक बाया येते त्या, मी सगळ्यांना सल्ला देते कसं कसं संसारात करायचं ते. आता एक बाय माझ्याकडे येऊन बसली बरं का, शोभाताई म्हणून, ती माझ्या सल्ल्याची वाट बघत मला काय म्हणली माहितीये का, माझा नवरा रोज मला सांजसकाळ भांडतो, मी बी भांडते, मग भांडावं का नको का त्याला वेगळ्या काय पद्धतीनं त्याला भांडावं ती तुम्ही सांगा. आता मी तीच सांगाय चालली. चला चला चला. बोला शोभाताई, कशाला बोलवलंय?
अगं काय करू, रोज ह्या भांडणाचा ना मला वैताग आलाया. मग भांडाव का नाही भांडाव हेच काय कळना मला.
मी तुम्हाला एक सांगते.
सांग की.
भांडण बिंडण करत बसायचं नसली, असली छटछट काम करायचं नाही. आपण सगळ्यांच्या नजरेत चांगलं दिसायचं.
मग
आपला चेहरा जसा सज्जन आहे ना तसं आपलं वागणं बी सज्जन दिसलं पाहिजे. तर तुम्ही काय नाही करायचं, तुम्ही सरळ काय करायचं, कशात पण जास्त मीठ टाकायचं. मीठ चांगलं लागलं की चट मग त्याला कळतंय नवऱ्याला कसं आहे.
एक नंबर सल्ला आहे बाई तुझा, खरंच. चल निघितला आली सल्ला.